गिरगावातील गुढीपाडव्याच्या शोभायात्रेमध्ये कोळी बांधव सहभागी झालेले आहेत. त्यांनी साकार केलेला बोटीचा देखावा शोभायात्रेत आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलाय. त्यांनी बाईक बोट तयार केलेली आहे. तसंच काही कोळी बांधव डोक्यावर बोटीचा देखावा घेऊन सहभागी झाले.
सरकतीये आणि साहसी खेळांच्या माध्यमातून सुद्धा मराठी संस्कृतीचं दर्शन घडवलं जातंय.
तर याच ठिकाणावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
जसं तू म्हणालीस की मराठी भाषेला अभिजात दर्जा. नक्की Girgaon मध्ये तर उत्साहाचं वातावरण आहे आणि आता कोळी बांधव हे सुद्धा या शोभायात्रेमध्ये दाखल झालेले आहेत. आपण इथे बघितलं तर मधुलक्ष्मी ही बोट आणण्यात आलेली आहे आणि विशेष बोटीचा देखावा इथे सादर करण्यात आलेला आहे. हे सगळं खरं आहे का सोन्याचं घातलेलं?
मी ओरिजिनल कोळी आहे, मी देखावा करत नाही ते. आणि मी Mumbai चा कोळी आहे, कुलाबा कोळीवाड्यात राहतो मी. मी
तर ही वेगळी म्हणजे बोट स्वरूपातली बाईक इथे आपण बघतो आहोत, बोट स्वरूपातली बाईक. आणि हे काय चॉकलेट?
सोन्याचे कॉईन.
सोन्याचं कॉईन नका देऊ मला, चॉकलेट असेल तर द्या. बरं, त्यांनी चॉकलेट स्वरूपातलं सोन्याचं कॉईन दिलंय. डोक्यावरती होडी परिधान करून खरं तर आज फेटे परिधान केले जात आहेत, त्यासोबतच अनेक वेगवेगळ्या वेशभूषा, अर्थातच मराठी संस्कृती दाखवणाऱ्या वेशभूषा परिधान केल्या जात आहेत. मात्र होडी सुद्धा परिधान करण्यात आलेली आहे. आणि मागे आपण बघितलं तर ढोल ताशा पथकाचं सादरीकरण सुरू आहे आणि सोबतच काही साहसी खेळ हे सुद्धा दाखवले जातात. कोणकोणते खेळ खेळलीस तू आतापर्यंत?
ह्याला हुला हुप म्हणतात. ह्याचे वेगवेगळे ट्रिक्स असतात, जसं की एस्केलेटर केलं मी आता, आयसोलेशन केलं, मग रिव्हर्स एस्केलेटर केलं.
करून दाखवशील का एखादा खेळ मला? तर अगदी चालता बोलता हे साहसी खेळ आता केले जात आहेत. शोभायात्रा पुढे सरकतीये. आयुष्यात दिशा नाही, प्रेमात यश नाही. जायचं होतं फॉरेनला, पण तिथे आपल्या गुढीपाडव्यासारखा सण नाही. कुठेच ठरवलं होतं फॉरेनला जायचं?
फॉरेनला जसं की आता मित्रमंडळी मित्रमंडळी सगळे फॉरेनला तर जातातच आहे मास्टर्ससाठी, कोण जॉबसाठी.
हा,
तसंही मी ट्राय केलेलं, पण तिथे बट ऑब्वियस आहे की तिथे आपल्या म्हणजे आपली माणसं नाही, आपली संस्कृती नाही, तर मग का जायचं?
एक आगळी वेगळी स्लोगन आपल्याला बघायला मिळत आहेत. फॉरेनला तर जायचंय, प्रेमात यश नाही, आयुष्याला दिशा नाही, फॉरेनलाही जायचं पण तिथे गुढीपाडव्यासारखा सण नाही. अर्थातच मराठी तरुणांचं डोकं हे अगदी वेगवेगळ्या पद्धतीने चालतंय, ते आपल्याला आज Girgaon च्या या शोभायात्रेत बघायला मिळतंय. कॅमेरामन अशोक सामंत, पाठक, zee चोवीस तास, Mumbai.